काय?
नमस्ते.
काय नाव आपलं?
आपलं सतीश उत्तम भगत.
आज कुणाला घेऊन आलाय?
हा, आज नखऱ्या, आपलं नखऱ्या आणि शंभू.
शंभू. कोणत्या गावचो?
पिंपरद.
कुठं आलंय?
पिंपरद, फलटणच्या खाली पंढरपूर रोड, 10 किलोमीटर.
लांबून आलाय.
हा.
माहिती मैदान.
मायणीमध्ये.
कसं नियोजन आहे आज?
आज आता हे दोन्ही पाहणार आहे, शंभू पाहणार आहे उजवीने, नखऱ्या पाहणार आहे डावीने.
हीच गाडी आहे?
हीच गाडी पाहणार आहे.
ह्याच्या आधी पावली गाडी?
हे नाही, आता पहिल्यांदाच पाहणार आहे.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मसुगडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
पाटील, शिंदेवाडीकरांचा पाटील.
पाटील.
कसं नियोजन असणार आहे पाटीलचं काय?
हा, तगडं नियोजन आहे, बंधुराजने केलं आमच्या.
बंधुराज.
चांगलं नाव ठेवलंय पाटील हा.
कुठल्या गावचं आहे?
शिंदेवाडी, धर्मपुरी.
धर्मपुरी.
फायनल झालेलं आहे इथं पाटील?
हा, फायनल झालेलं आहे.
डावीनं?
हा, दोन्ही खांद्याने पळतो.
दोन्ही खांदे का? कुठं झालं होतं फायनल आता?
काजला, ट्रिपल आमदार केसरी.
काजरच्या मैदान.
हा, काजल.
आज कसं नियोजन आहे मायणी मैदान?
आज जोरात केलं नियोजन.
चांगलं गेले.
हा, बंधुराजनेच केलं आमच्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा, धन्यवाद.
नाव सांगा तुमचं.
अशोक खोमने.
गाव आपलं?
अंबड, जालना.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
सोन्या, तेजा भाई.
हा सोन्या का?
आणि हा सोन्या. कसं काय नियोजन असणार आहे का घरचीच गाडी पाहणार आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव शिवराज बाबराव गाडगे.
गाव आपलं?
दातेवाडी.
दातेवाडी. आज कुणाला घेऊन आलाय?
महादेव.
दातेवाडीकरांचा महादेव सुद्धा या मायणीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन ड्रायव्हरने केलंय.
ड्रायव्हर, कसं काय नियोजन आहे?
काय झालंय नियोजनात, दिसेल पळ्या.
पडल्यावर दिसेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
आज सोन्याला आणलाय.
हा.
कसं नियोजन आहे काय सोन्याचं काय?
सोन्या ड्रायव्हर केलं खटावच्या.
खटावच्या सोन्या ड्रायव्हरने. किती वाजता निघालेला काय?
6 वाजता.
आणि कधी पोहोचलाय काय?
एक अर्धा झालं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सचिन पाटील.
गाव आपलं?
आंतरिक खुर्द, 32 शिराळा.
32 शिराळा. आज नखऱ्याला आणलाय, कसं काय नियोजन असणार आहे नखऱ्याचं काय?
कसं काय म्हणजे बैल आता चांगला टाकलाय टॉपचा, बघूया काय.
आणि फाटी वगैरे बघितली?
बघितली का, आताच आणलं की बैल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
हो, राजा आणि ते वजीर.
बच्चे. कसं नियोजन आहे आज?
आज काय, घरचीच गाडी.
कुठल्या गावचं?
हे दातेवाडी.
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 हम्म.
हीच गाडी आहे? ह्याच्या आधी पळाली गाडी?
हो, पळाली.
कुठं?
फेऱ्याला पळवली आम्ही, म्हणजे आधी अंदाज घेतला आणि मग बाकी.
मैदानात नाही आज. चांगली पळत असेल मग.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
माझं नाव अक्षय थोरात.
गाव आपलं?
आमचं बारामती.
बारामती. आज कुणा कोणाला घेऊन आला काय?
आज शंभू आणि सर्जा, छोटा सर्जा.
हा शंभू आणि तो छोटा सर्जा. कसं काय नियोजन असणार आहे काय? काय हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी पळणार आहे, शंभू चेन सर्जाची.
मैदान वगैरे बघितलं का कसं काय?
हा, मैदान चांगलं आहे, लांबचा पल्ला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
काय काय नाव आपलं?
नमस्कार. सुनील राठोड.
आज कुणाला घेऊन आलाय?
टेस्टर.
कोणत्या गावचं हो?
भेंडवडे.
कुठली कोणतं?
भेंडवडे.
भेंडवड्याचा.
हो.
मैदान झाले ते कवळ्याचे?
हाय, ते फायनल आहे ते.
कुठं हो?
आता गारळेवाडीला आता मध्ये 2 तारखेला झालं, तिथे 4 नंबर केला.
होय.
लिमसडला 6 नंबर केला.
चांगला. कोणत्या खांदे पोहत?
दुई खांदे.
दोन्ही खांदे?
दुई खांदे.
आतमधून?
बाहेर.
पब्लिक.
पब्लिक बिस्ताडे.
आज कसं नियोजन लावले?
हाय आपलं बरं.
चांगलं नियोजन आहे.
चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
केदार सावंत, दामनेर.
गाव?
दामनेर. स्वराज.
दामनेर. आज कोणाला घेऊन आलाय काय?
स्वराज 855.
स्वराज. कसं काय नियोजन असणार आहे स्वराजचं?
आज बावरे.
कुठल्या गावचा?
साखरवाडी.
साखरवाडीचा बावऱ्या. कसं काय नियोजन झालं म्हणजे काय?
नियोजन ते ह्यांनी केलंय, मयूर मयूर.
चालू सीझनला कंटिन्यू गुलालात आहे.
हो, काय बोला.
उजवीनच आहे का ना एकच खांदे?
नाही, दुई खांदे.
दुई खांदे.
बाय.
उजवीन जास्त आणलाय का?
हो.
फायनल आहे ते. आत्ता कधी कुठे घेतलं होतं फायनल?
आत्ता ह्याला घरनी गेला, एक नंबर गेला
घरने केला.
होय.
चिक्या संघ.
ओपनच्या मैदानात आदतचा घेऊन एक नंबर केला.
ओपनच्या मैदानात.
हा,
हे
यात्रेचं मैदान पारंपरिक.
हो, यात्रेत आता झालेला.
हो, यात्रेचं मैदान.
आणि उजवीनं नंबर आहेत म्हणजे याचा अर्थ काय की जसा बैल असेल तसा आम्ही हाणतो आणि जास्त करून डावीचाच बैल आम्हाला भेटतो.
चांगला पोहते. होय. डावीला पण आहे तर.
हा, आता कोणी दुई खांदे आहे ना, आदत आहे महत्वाचा.
आदत आहे.
हा, दात थटून पडलाय त्याचा, आज 4 महिने झाले, दुसरा दात पाडला नाही त्याने.
हा.
चांगला पोहते.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा, नाही.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अनिकेत जाधव.
गाव आपलं?
वाजर.
तालुका?
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज साजन.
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 एक शिंगे.
एक शिंगी.
फायनल झालेलं दिसतंय डावीनं.
हो, परवा पारेकर वाडीला एक झाला.
होय. कुणासोबत होता?
तोंडलीचा शंभू.
एकच खांदे आहे?
नाही नाही, चारी खांदी पळतो.
पब्लिक.
पब्लिक.
पब्लिक आतनं बाहेरनं कटणं कुठनं बाई काय बघा.
आतनं बाहेरनं कसा बी चालतो. हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
आभार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहित शिंदे.
गाव आपलं?
माऊली.
माऊली. वजीरला आणलाय आज.
हा.
कसं काय नियोजन आहे वजीरचं?
काय चांगलं.
भागातलंच मैदान आहे आजचं.
हा, भागातलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या.
धन्यवाद.
नाव सांगा तुमचं.
पांडुरंग शिंदे, देवी गेंडे.
देवी खिंडी. आज कुणाला घेऊन आलाय?
बरमोडा.
बरमोडा. आणि हा पलीकडचा?
बाहुल्या.
बाहुलिया. घरचीच गाडी पळवणार आहे का?
घरचे घरचे.
घरचीच गाडी. या आधी पळवली का गाडी ही?
नाही अजून, पहिल्यांदाच आहे.
म्हणजे फेरे वगैरे काढले असते पण.
काढले काढले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
नमस्कार, काय नाव आपलं?
अजित कांबळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बवाल.
बवाल. कोणत्या गावचा बवाल?
वाचा.
कंटिन्यू गुलालात आहे.
हो.
आज कसं नियोजन आहे?
आज घरची गाडी.
कुठली हो? ही का? ही गाडी मला वाटते पळाली ह्याच्या आधी. पहिल्यांदाच. चांगलं नियोजन केले आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नाव सांगा तुमचं.
अतुल पवार.
गाव आपलं?
घरणी.
आज कोणाला घेऊन आलाय?
सो बुलेट आहे.
बुलेट.
घरणीकरांचा बुलेट. कसं काय नियोजन असणार आहे काय?
आजचं बॉम्ब बरोबर आहे.
कुठल्या गावचा?
आयला इजू मंदिर केला आहे पहिला, मला माहित नाही कुठल्या गावचा आहे.
बारामती.
इजू मंदिर पलटण त्यांचं कुठल्या गावचा आहे माहित नाही, त्यांनी केला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
नमस्कार, काय नाव भैया?
नमस्कार. संकेत हेगडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बावऱ्या.
ह्याचा ना काय गाव?
थैमान ग्रुप, साखरवाडी.
साखरवाडे. चांगला पोहते आता आहे का नाही?
हा.
गुलाबात आहे.
हा.
आता फायनल कुठं झालं चालू?
आता नाही काय करू, काल नव्हता गेला वाटतं पाळा.
नाही नाही, चालू लागता.
चालूला ढवळ मग 3 नंबर केलता.
होय, दोन्ही खांदे आहे का नाही?
हा. दोन्ही खांदे कडनं.
आज कसं नियोजन केलंय?
आज केले, चांगलं केले.
चांगलंच आहे.
शेटने केले. हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. भैया जाधव.
आज कुणाला घेऊन आलाय?
100.
शंभू. कोणत्या गावाचा?
पिंपरी.
होय, दुसरा एक काय?
हो.
मैदान किती झाले?
आता झाले की 10 मैदान आहे.
झाली.
11 मैदान आहे.
गुलाल नाही अजून.
नाही अजून तर.
कोणत्या खांदे बोलतो?
10वी.
डावे. आज कसं नियोजन केले?
आज इथला दोंडवाड्याचा पहिले.
धोंडेवाल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संजय बिसे.
गाव आपलं?
बेलदरे.
तालुका?
कराड.
कराड. आज कोणाकोणाला घेऊन आलाय काय?
अर्जुन आणि सोन्या.
हा अर्जुन, तो सोन्या.
तो सोन्या.
कसं काय हीच गाडी पाहणार आहे काय?
नाही, पैरा आहे.
कोण कोणावर पाहणार आहे?
आता नाही, शेटला माहित आहे.
शेटनं केलंय नियोजन.
शेटला नाही केलं.
काय सांगाल, कुठले कुठले मैदान झालेत ह्याची सोन्याचे ना अर्जुन?
सोन्याचे मैदान नांदोशी झालं, गाणं झालं, हजार माची तांबू खेळलो.
हा. आणि ह्याचं
तिथं एक गटपास आहे आत्ता तांबे मैदान.
गटपास. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.